नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका चव्हाण आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये. आज आपण Maharashtra SET examination paper 1, Maharashtra SET एक्झामिनेशनमध्ये paper 1 हा पूर्णतः जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये आपल्याला स्पेसिफिक टीचिंग ॲप्टिट्यूड आणि हायर एज्युकेशन अशा दोन युनिट दिलेल्या आहेत आणि या दोनही युनिटमध्ये एक समांतर असलेला टॉपिक आहे तो म्हणजे स्वयं, swayamprabha आणि मूक. विद्यार्थी मित्रांनो, 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये बघितलं किंबहुना 19 पासून 2024 पर्यंतचा जर तुम्ही PYQsचा अभ्यास केलेला तर आपल्याला लक्षात येईल की हा स्पेसिफिक टॉपिक आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून किती जास्त महत्त्वाचा आहे आणि वारंवार पाचही वर्षी रिपीटेड फॉर्ममध्ये स्वयंवर, कधी swayamprabha आणि कधी मूकवर आपल्याला प्रश्न विचारले आहे. पाचही वर्षात विचारले गेलेले प्रश्न आजच्या स्पेसिफिक सेशनमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जून 2025ला आपली परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये नक्कीच आपल्याला या स्पेसिफिक घटकांवर प्रश्न दिसून येईल. त्यामुळे आपले पूर्णतः पहा, यामध्ये आपण जे प्रश्न विचारले आहेत ते तर आपण डिस्कशन करणारच आहोत, पण त्या व्यतिरिक्त अपेक्षित प्रश्न काय असेल, जे आणखीन प्रश्न या स्पेसिफिक भागातून निर्माण होतात ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे आजचं पर्टिक्युलर सेशन आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण हा टॉपिक PYQ आहे आणि वारंवार दोन स्पेसिफिक युनिटचं कॉम्बिनेशन आहे. सुरू करूया आजच्या पर्टिक्युलर सेशनला. विद्यार्थी मित्रांनो, सेशन स्टार्ट करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट crash course देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये daily live sessions, 3 live sessions daily तुम्हाला मिळणार आहे. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन्स अवेलेबल आहे. टोटल 10 युनिट्स आहे आपल्याला पेपर 1ला, तर 10 युनिटच्या अपडेटेड स्वरूपाचं नोट्स आपल्याला मिळेल. 2000 प्लस MCQ series आहे आपल्या प्रॅक्टिस करिता आणि सोबतच लास्ट 10 इयर्सचं question paper with detail solution आपल्याला मिळेल, जेणेकरून आपल्या परीक्षेची तयारीला आणखीन एक स्टेप समोर घेऊन जाणारा असेल. आणि वीकली टेस्ट तर हे मेजर एक पॉइंट ठरणार आहे, कारण मंडे पासून विद्यार्थी मित्रांनो फ्रायडे पर्यंत जे घटक आपण अभ्यास करतो या घटकांवर आधारित सॅटर्डेला आपली टेस्ट होत राहणार, म्हणजे एक वीकमध्ये अभ्यास केलेला घटक देखील आपण रिव्हिजन करणार आहोत. सो बॅच कधीपासून सुरू होत आहे तर 31 मार्च पासून महाराष्ट्र सेट पेपर 1 ची बॅच स्टार्ट होत आहे. याला जॉईन करा. जॉईन करण्याची फीज 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या.
सो आपण स्टार्ट करूया स्वयं. तर स्वयं काय आहे हा प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही नक्कीच कल्पना केली नसेल की या स्पेसिफिक घटकांवर देखील म्हणजे डायरेक्ट स्वयंवर प्रश्न तेही फुल फॉर्मवर विचारणार म्हणून, ठीक आहे. पण विचारलेला आहे 2023 मध्ये हा प्रश्न. ऑप्शन ए आहे school web of action long for youth inspiring a mind, option A आहे हा. बी आहे study website of action long for young inspiring mind. C आहे school website of active learning for youth aspiring mind maps. आणि डी आहे study webs of active learning for young inspiring minds. So विद्यार्थी मित्रांनो, स्वयं काय आहे, ठीक आहे, हा स्वयं काय आहे लक्षात घ्या. S for study, W for web, web आधारित, ठीक आहे. A for active, A for active, L for learning, ठीक आहे, वाय फॉर युथ आणि ए फॉर इन्स्पायरिंग आणि एम फॉर माइंड्स, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला बनलेला आहे स्वयं, म्हणजे काय होईल ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे क्वेश्चन, स्वयं हा उपक्रम केलेला आहे. स्वयं है ना, हा इनिशिएटिव्ह डेव्हलपमेंट आहे कशाचं, तांत्रिक विषयासाठी, टेक्निकल सब्जेक्टसाठी, बी मानवीय विषयासाठी म्हणजे ह्युमन सब्जेक्टसाठी, सी आहे व्यवस्थापन विषयांसाठी म्हणजे मॅनेजमेंट सब्जेक्टसाठी, की डी वरीलपैकी सर्व विषयांसाठी, for all the above subject. तर स्वयं आताच बघितलं काय आहे है ना, वेब आधारित आपल्याला दिसून येतं शिक्षण आहे, जे टेक्निकल असू द्या, ह्युमॅनिटीजचे सब्जेक्ट असू द्या, मॅनेजमेंटचे विषय असू द्या, या सगळ्यांशी निगडीत आहे. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक डी आहे, है ना. नेक्स्ट प्रश्न आहे, स्वयंचा ऑनलाईन डिस्कशन फोरम असतो. आता बघा इथे जरा म्हणजे आन्सर की नुसार आपण जात आहोत, त्यामुळे मनात संभ्रम निर्माण करून घेऊ नका. ओके, सो स्वयं सगळ्यात पहिले मी तुम्हाला स्वयं सांगितलं है ना. बघा स्वयं काय आहे, फुल फॉर्म बघा, study web of action learning for young inspiring mind म्हणजे स्वयं आहे. स्वयंवर काय होतं तर इथे तांत्रिक, मानवीय म्हणजे आपले ह्युमॅनिटीज किंवा मग व्यवस्थापन असे सगळे सब्जेक्टवर आधारित उपक्रम जे आहे ते आपल्याला स्वयंवर दिसून येतं. प्रश्न तिसरं काय आहे तर बघा, स्वयं ऑनलाईन डिस्कशन फॉरम आहे कशासाठी, डाऊट क्लिअरिंग करण्यासाठी म्हणजे शंका समाधान करण्यासाठी, बी आहे स्वयं मूल्यांकनासाठी, सी आहे व्हिडिओ लेक्चर्स पाहण्यासाठी, की डी वाचन साहित्य डाउनलोड करण्यासाठी. आणि म्हणजे हा कशा प्रकारचा फॉरम दिलेला आहे, ठीक आहे. Swayam has a online discussion फोरम है ना. हा कशाचं बा? डाऊट क्लिअर करण्याचं, मूल्यमापन करण्याचं, व्हिडिओ पाहण्याचं की वाचन साहित्य डाउनलोड करण्याचं? तर ऑब्व्हियसली शंका समाधान करण्यासाठी आहे. ठीक आहे, कारण स्वयं प्लॅटफॉर्मवर आपण काय बघतो, online discussion and a doubt clearing session सुद्धा इथे आपल्या अवेलेबल आहे स्वयं फॉरमवर. ठीक आहे, that's why इथे आपले योग्य उत्तर जे आहे ऑप्शन क्रमांक ए आहे. त्यानंतर स्वयंप्रभांवर प्रश्न बघा. आता विद्यार्थी मित्रांनो हा खूप अगोदर विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजे करंटली विचारलं नाही. ठीक आहे, हे कसं आहे ते सुद्धा जाणूया. ठीक आहे, swayamprabha हा उच्च दर्जाचे शैक्षणिक कार्यक्रम प्रक्षेपित करण्यासाठीच्या चॅनल्सचा समूह आहे, है ना. A 34 DTH channel, B आहे 24 DTH, C आहे 7 DTH और D 12 DTH. पहा बर, आता मी तुम्हाला सांगत आहे की स्वयं जे आहे हा वेब आधारित आहे. ठीक आहे, ऑनलाईन. वेब म्हणजे काय बा, तर ऑनलाईन. ठीक आहे, स्वयं तुम्ही आज जरी टाईप केलं तरीही तुम्हाला गुगलवर स्वयं दिसून येईल. ठीक आहे, म्हणजे हे ऑनलाईन पद्धतीचा फोरम आहे. ठीक आहे, पण swayamprabha जेव्हा आपण बघतो ना, स्वयं प्रभाचा जर आपण विचार केला ना, तर swayamprabha काय आहे? हा चॅनलचा समूह आहे. काय आहे हा? हा चॅनलचा समूह आहे. ठीक आहे, या चॅनलच्या समूहामध्ये अगोदर होते 32 DTH, direct to home म्हणजे DTH. ठीक आहे, आता सिरियल पाहताना कलर्स TV है ना, सोनी TV असं बघताय की नाही तुम्ही? तशाच प्रकारचं हा DTH चॅनलचा समूह आहे swayamprabha, जिथे शैक्षणिक सामग्री काय होतं, प्रसारित होतं 24/7, 24ही तास आणि सोबतच 7ही दिवस. ठीक आहे, हे DTH चॅनलांचा समूह आहे जे 32 होते, पण 2 चॅनलाची भर पडली आणि स्वयंवर आता DTH channel आहे किती, डायरेक्ट टू होम चॅनल किती आहे, 34 DTH channel आहे. किती आहे, 34 DTH channel आहे. त्यामुळे हे अपडेटेड झालेलं आहे. त्यामुळे या पर्टिक्युलर क्वेश्चन मध्ये तुम्हाला दिसून येईल की 32 हा करेक्ट आन्सर दिलेला आहे, म्हणजे अकॉर्डिंग टू आन्सर की. का बरं, कारण अपडेटेड तेव्हा झालेलं नव्हतं. ठीक आहे, आता आपण बघतो 34 झालेली आहे, त्यामुळे इथे ऑप्शन जे येईल ना 34 येईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए येईल. यानंतर बघा, मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स म्हणजे मूक काय आहे. ठीक आहे, ए मोठ्या प्रमाणावरील सहभागांसाठी आरेखित केलेले लवचिक आणि स्वयंनिर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन. बी आहे मोठ्या प्रमाणावरील सहभागांसाठी आरेखित केलेले लवचिक आणि शिक्षक निर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन. शब्दांवर थोडा काय द्या, भर द्या. ठीक आहे. सी बघा, मोठ्या प्रमाणावरील सहभागांसाठी आरेखित केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुक्त स्वरूपाचं ऑनलाईन अध्ययन. की डी मोठ्या प्रमाणावर सहभागांसाठी आरेखित केलेले लवचिक आणि शिक्षक निर्देशित मुक्त स्वरूपाचं ऑनलाईन अध्ययन. तर मूक म्हणजे काय बघा, आता इथे शिक्षक शब्द आहे. ठीक आहे, इथेही आपल्याला काय दिसून येतं, शिक्षक शब्द आहे. त्यामुळे अल्टिमेटली बी आणि डी तर आपण असंच जे आहे ना, है ना, कट केलं. आता सी का बरं, म्हणजे एवढं मोठं तुम्हाला मोठे मोठे वर्ड्स जेव्हा येतं ना तेव्हा तुम्हाला कन्फ्युजन होतं. त्यामुळे सांगत आहे की बघा का बरं ए चूज केलं. ठीक आहे, तर इथे बघा शिक्षक म्हटलेला आहे आणि मूकमध्ये कुठेही शिक्षकांचा उल्लेख नाही बरं, त्यामुळे हे दोनही अल्टिमेटली आपण स्किप करून दिले. आता एच का आपण घेतलं आणि सी का बरं नाही, कारण बघा इथे काय म्हणतं, मोठ्या प्रमाणात सहभागांसाठी आरेखित केलेलं, इथेही आरेखित केलेले लवचिक, इथे स्वयंनिर्देशित, इथे मुक्त स्वरूपाचं ऑनलाईन आणि इथे काय आहे ऑफलाईन, है ना. आणि मूक जे प्लॅटफॉर्म आहे ते ऑनलाईन आपल्याला पाहायला मिळतं, है ना. त्यामुळे ऑप्शन ए सोबत आपण गेलेलो आहोत. तर ऑप्शन स्किप करायला शिका मित्रांनो, त्यामुळे काय होईल, भरपूरसे तुमचे जे डाऊट राहतात ना एक्झामिनेशन म्हणजे ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे ते आपोआप काय होऊन तुम्हाला एक सवय लागेल की का बरं म्हणजे हेच आपलं 100% योग्य राहील म्हणून, आणि कन्फ्युजन क्लिअर होईल आणि ॲक्युरेट आन्सरवर तुम्ही पोहोचू शकाल. ठीक आहे, तर I hope तुम्हाला ही ट्रिक आवडलेली असेल. नेक्स्ट पाहूया, स्वयंवरील अभ्यासक्रमाचा आशयाचा दर्जा राखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या संस्थेची राष्ट्रीय समन्वयक म्हणून नियुक्ती झालेली नाही? है ना, पूर्ण वाचा, है ना. बघा, Which of the following institution has not been appointed as the national coordinator to maintain the quality of content of Swayam courses? Indian Institute of Science, भारतीय विज्ञान संस्था म्हणजे IIS. ठीक आहे. Then National Institute of Open Learning म्हणजे NIOS, राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्था. C Indian Institution of Management Bangalore म्हणजे IIMB, भारतीय व्यवस्थापन संस्था बँगलोर. की डी अकॅडमिक कम्युनिकेशन कोलॅबोरेशन म्हणजे शैक्षणिक संज्ञापन सहयोग CEC. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न 2024 मध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, कितीमध्ये? 2024चा हा क्वेश्चन आहे. योग्य उत्तर आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स यांचं स्वयंचं हा कॉर्डिनेटर नाही. NIOS आहे, IIMB आहे, CEC पण आहे. ओके, चलो नेक्स्ट आहे स्वयंवरील मूक ई थीम्सच्या विकासासाठी खालीलपैकी कोणते मॉडेल वापरले आहे, है ना? चल, Which of the following model is used for the development of e-themes for MOOC on Swayam? A चार चतुर्भुज, बी आहे दोन, सी आहे फ्लिप्ड क्लासरूम और डी ब्लूमचं क्लासिफिकेशन. सो विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला दिसून येतं चार चतुर्भुजांवर आधारित आपला हा मॉडर्न आहे. चार चतुष्ट देखील यातल्या स्वयंमध्ये जे चार आधारस्तंभ, ज्याला चार चतुर्भुज आपण म्हणतो. पहिला याचं भुज आहे व्हिडिओ व्याख्यान आहे. कसे आहे? व्हिडिओ लेक्चर्स आहे इथे. ठीक आहे, तर वाचन साहित्य देखील अवेलेबल आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त चाचणी आणि प्रश्नमंजुषा म्हणजे question answer, self assessment, then test, quiz देखील अवेलेबल आहे. शंकांचं निवारण करण्यासाठी डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा अवेलेबल आहे. ऑडिओ, व्हिडिओ म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून आपण याचा यूज करू शकतो. तर हे चारही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. स्वयं जे आहे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, जिथे व्हिडिओ व्याख्यान अवेलेबल आहे, इथे वाचन सामग्री आहे, इथे टेस्ट, सेल्फ मूल्यांकन होतं आणि डाऊट क्लिअरिंग सेशन्स देखील स्वयं प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. स्वयं हा वेब आधारित आहे, म्हणजे ऑनलाईन हा फोरम आहे ज्यावर आपण अध्ययन करतो. ठीक आहे, यानंतर आहे स्वयं म्हणजे काय, है ना? हा, what is Swayam? Non governmental institution म्हणजे अशासकीय संस्था. बी आहे शिक्षणाची तत्वे साध्य करण्यासाठी डिजिटल कार्यक्रम. सी आहे ऑनलाईन मंच आहे हा, की डी एक वेबसाईटचं नाव आहे स्वयं. सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, नेम ऑफ वेब आहे, हे वेब आधारित शिक्षण आहे जे ऑनलाईन पद्धतीने आपल्याला मिळतं. नेक्स्ट आहे स्वयंप्रभामध्ये व्हिडिओ लेक्चर कोण पुरवतं? प्रभा म्हटलेलं आहे. Who provide video lectures in Swayamprabha? ठीक आहे, swayamprabha काय आहे? वेब आधारित शिक्षा आहे का? बघा, स्वयं काय आहे तर वेब आधारित ऑनलाईन एज्युकेशन आहे. ठीक आहे, swayamprabha हा समूह आहे, कशाचं? चॅनलचा. कशाचा समूह आहे हा? चॅनलचा, DTH चॅनलाचा हा समूह आहे. तर बघा, स्वयंप्रभामध्ये व्हिडिओ लेक्चर कोण पुरवतो? A DTH channel, B website www.swayam.government.in, की सी वेबसाईट www.inflibnet.academic.in, की डी दूरदर्शन चॅनल. ऑब्व्हियसली स्वयं प्रभा काय आहे?
swayamprabha हा DTH आहे ना, किती DTH? 34 DTH चॅनलाचा, 34 DTH चॅनलाचा हा समूह आहे. 34 DTH चॅनलाचा हा समूह आहे. ठीक आहे, त्यामुळे ए. नेक्स्ट आहे 24x7 आधारित शैक्षणिक कार्यक्रम प्रसारित करण्यासाठी समर्पित DTH वाहिन्यांचा एक गट म्हणजे काय? स्वयं, बी आहे मूक, सी आहे swayamprabha की डी ज्ञानाचे तत्वज्ञान, philosophy of knowledge. There is a group of DTH channel dedicated to broadcasting 24x7 hours based educational program. कोणता हा प्लॅटफॉर्म आहे? स्वयं, मूक, swayamprabha और फिलॉसॉफी ऑफ नॉलेज. ऑब्व्हियसली हा swayamprabha आहे, ज्यामध्ये 34 DTH channels आहे आणि 24 म्हणजे 24 तास सातही दिवस काय केलं जातं, शैक्षणिक सामग्री इथे प्रसारित केली जातं GSAT 15च्या उपग्रहाच्या माध्यमातून. तर अशा प्रकारचा हा swayamprabha आहे. समोर जाऊया. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, समोर येणाऱ्या परीक्षेसाठी हमखास तुम्हाला हे सगळेच प्रश्न खूप महत्त्वाचं ठरणार आहे. नेक्स्ट आहे DTH वाहिन्यांवर प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमांसाठी swayamprabha कोणत्या उपग्रहाचा वापर करतो? है ना? हा, ए INSAT 3A, B आहे GSAT 13, C आहे NSAT 4 और D GSAT 15. Which satellite is used by Swayamprabha for the program to broadcast on DTH channel? आता आपण काय म्हणत आहोत की ह्या काय आहे, चॅनलांचा समूह आहे. कोण? swayamprabha. ठीक आहे, तर याचं कार्यक्रम प्रसारित करण्यासाठी आपण काय वापरतो, GSAT 15 उपग्रहाचा वापर करतो, जे गांधी नगरमधून काय होतं, प्रसारित होतं. त्यामुळे इथे आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं ऑप्शन 4. नेक्स्ट आहे swayamprabha क्लस्टरमध्ये किती वाहिन्या आहे? ठीक आहे, तर इथे बघा ए 23, बी 32, सी 43 आणि डी आहे 34. आता विद्यार्थी मित्रांनो, how many channels are there in Swayamprabha cluster, किती आहे? ठीक आहे, आता लक्षात घ्या, अगोदर 32 होते. किती होते? swayamprabha, swayamprabha. ठीक आहे, शैक्षणिक कार्यक्रम इथे प्रसारित होतात. ठीक आहे, अगोदर किती होते म्हटलं आपण, 32. ठीक आहे, 2ची वाढ झाली, आता किती आहे, 34 आहे. त्यामुळे योग्य उत्तर काय देणार तुम्ही, 34 देणार. हेच पूर्वीच विचार केलेलं म्हणजे 32 होते.
नेक्स्ट आहे, swayamprabha प्रकल्पाअंतर्गत DTH channel कमीत कमी डॅशवर प्रसारित केले जाईल. ए 10 तास, बी 4 तास, सी आहे 20 तास की डी 24 तास. DTH TV channel will be broadcast at least dash under Swayamprabha project. किती तास कमीत कमी प्रसारित केले जाईल? कंटेंट जे आहे, शैक्षणिक कार्यक्रम जे आहे, ऑब्व्हियसली 24 आवर्स ते काय होईल, प्रसारित केले जाईल. ठीक आहे. हा, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे येणाऱ्या परीक्षेमध्ये इथे आपण PYQs बघितले आणि समोर चालून अशा प्रकारचं MCQs देखील तुम्हाला swayamprabha आणि मूकवर विचारले जाऊ शकतात. सोबतच हा स्पेसिफिक असा महत्त्वपूर्ण घटक आहे जे नक्कीच तुम्हाला समोर येणाऱ्या परीक्षेला सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत नवीन 31 मार्च पासून जी आपली नवीन बॅच सुरू होत आहे त्याला जर तुम्ही जॉईन केलेलं नाही तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण हमखास स्कोअर करू शकतो, क्वालिफाय करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.